नॉनव्हेजच्या रेसिपीजमध्ये गरम मसाला जितका महत्त्वाचा आहे तितकाच तो कसा बनवायचा हेही महत्त्वाचं आहे. तर मंडळी, आता तुम्हालाही तितकाच मस्त गरम मसाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. रामराम मंडळी, मी हर्ष तुमच्या साऱ्यांचे udarbharan मध्ये खूप खूप मनापासून स्वागत करतो. आजची आपली रेसिपी आहे महाराष्ट्रीयन गरम मसाला.
तर मंडळी, एकदम मस्त झणझणीत आणि एकदम छान सुवास असणारा गरम मसाल्यासाठी आपण इकडे हे साहित्य घेतलं आहे. आता हे साहित्य मी तुम्हाला एक एक करून सांगतो. तर आपण इकडे काळी मिरी घेतली आहे, वीस ग्राम काळी मिरी घेतली आहे. काळी मिरीचा एक मस्त फ्लेवर असतो आणि तिखटपणाही छान असतो. त्यानंतर आपण इकडे पंधरा ग्राम लवंगा घेतल्यात. त्यानंतर आपण इकडे हिरवी वेलची घेतलेली आहे पंधरा ग्राम. हिरवी वेलचीचा सुवास खूप सुंदर असतो. त्यानंतर आपण इकडे बडीशेप घेतलेली आहे पंधरा ग्राम आणि मग जिरं घेतलेलं आहे पंधरा ग्राम. जिरं, बडीशेप ह्याच्यामुळे कसं तिखटपणा थोडा कमी होतो, बॅलन्स होतो. त्यानंतर आपण धणे घेतले आहेत वीस ग्राम, छान धणे आहेत. दालचिनी घेतलेली आहे आपण इकडे पंधरा ग्राम. तमालपत्राची एक दहा पानं घेतलेली आहेत. त्यानंतर चक्रफूल घेतलेलं आहे, सात नग घेतलेत आपण चक्रफूल. चक्रफुलाला ना खूप सुंदर असा सुवास असतो आणि हे नॉनव्हेजच्या रेसिपीजला ना असं फोडणीला वगैरे वापरतात, खूप मस्त फ्लेवर येतो या चक्रफुलाचा. त्यानंतर आपण इकडे बडी वेलची घेतलेली आहे, आठ नग घेतल्यात आपण बडी वेलचीचे, ती पण खूप मस्त एक वेगळा टेस्ट असते आणि सुवास पण छान असतो त्याचा. जायपत्री घेतली आहेत आपण इकडे, दोन मोठे नग घेतलेत, जर छोटे असतील तर तुम्ही तीन नग घेऊ शकतात. अर्धा जायफळ घेतला आपण इकडे, तुकडा करून घेतला जायफळचा. आणि शहाजिरं घेतलं आपण इकडे पाच ग्राम. आता ना हा सगळा जो मसाला असतो ना हा तुम्ही एकदम चांगल्या क्वालिटीचा घ्या. आणि बेसिकली कसं असते की प्रत्येक किती चांगल्या क्वालिटीचा मसाला घेतला ना तरी त्यात थोडाफार थोडाफार असा कचरा वगैरे असतोच. तर प्रत्येक वस्तू आहे ना चाळणीमध्ये व्यवस्थितपणे चाळून घ्या किंवा सुपामध्ये पाखरून घ्या, म्हणजे त्यातला कचरा सगळा जातो आणि आपल्याला एकदम बेस्ट सगळे वस्तू भेटतात आणि आपला मसाला एकदम सुंदर होतो. तर आता आपण हा सगळा मसाला आहे ना, तर यात तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही वेगवेगळे अजून पदार्थही घेऊ शकतात, ज्यात जसं की नागकेशर आहे, खसखस आहे, त्याच्यानंतर अजून बरेचसे असे पदार्थ आहेत. पण आपण इकडे ना बाकी मिक्स मसाला जो वापरतो त्यात सगळे आपले पदार्थ असतात. तर हा आपण एक गरम मसाला करणार आहोत, छान सुवासवाला असतो आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही अजून वरखाल जिन्नस करू शकतात. आणि हे सगळे पदार्थांचं माप तुम्ही खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहू शकतात. आता आपण हे सगळे मसाले छान भाजून घेणार आहोत. तर मंडळी, आपण हे इकडे कढई घेतलेलं आहे आणि इकडे मी तुम्हाला एक ॲडवाईस देईन की आहे ना तुम्ही नॉनस्टिकचं भांडं वापरू नका. नॉनस्टिकचं भांडं हे भाजताना खराब होऊ शकते. तर अल्युमिनियमचं पातेलं किंवा अशी कढाई, लोखंडाचं वस्तू किंवा पितळेची भांडी अशी घ्या आणि त्यात भाजा. नॉनस्टिकच्या ह्याच्यात भाजल्यावर नॉनस्टिकचं जे हे असते ते खराब होऊ शकते. आता आपण हे सगळा मसाला एकत्र टाकत आहोत. हा खूप क्वांटिटीमध्ये मसाला नाही मिळत म्हणून आपण हा एकत्र भाजत आहोत. आणि जर तुम्ही खूप जास्ती क्वांटिटीमध्ये करणार असेल तर प्रत्येक जिन्नस वेगवेगळा भाजून घ्या.
आणि कसं असते की प्रत्येक जिन्नस ना एक वेगळ्या टेम्परेचरवर भाजलं गेलं पाहिजे असते, म्हणून ते मी तुम्हाला सांगितलं की वेगवेगळं भाजून घ्या. पण आपण इकडे थोड्या क्वांटिटीमध्ये करणार आहोत म्हणून आपण हे असं केलेलं आहे. आणि आपलं या मापाचं ना साधारण एक शंभर ग्राम छान मस्त असा गरम मसाला होतो. आणि हा आता मी इकडे ना तुम्हाला झणकेवाला किंवा असा मस्त तिखट गरम मसाला असतो ना तो कसा करायचा आहे दाखवतोय. तर तुम्हाला जर एवढा गरम किंवा एवढा तिखट नसेल पाहिजे तर तुम्ही यात थोडंसं धण्याचं आणि जिऱ्याचं प्रमाण वाढवू शकतात. आणि हा आपण नॉनव्हेज वेगवेगळे चिकनचे पदार्थ, मटनचे रस्सा आहे किंवा बिर्याणी असतात, असे व्हेज बिर्याणी त्यालाही वापरू शकतो. खूप सुंदर असते, छान चव येतो. आपण हा मस्तपैकी मसाला भाजायचा आहे, खूप जास्ती नाही भाजायचा आहे, नाही तर तो मसाल्याचा ना असा स्मोकी आणि मग कडवट फ्लेवर येतो. आपण हे एक साधारणपणे मंद आचेवरती भाजायचं आहे, म्हणजे मसाला आतमध्येपर्यंत छान भाजला जातो आणि त्याचे मस्त असे फ्लेवर्स सगळे येतात. छान असा सुवास यायला पाहिजे सगळ्या गरम मसाल्यांचा. आपल्याला एक साधारण पाच मिनिटं लागणार आहेत हे भाजायला छान. तर मंडळी इकडे एक छान पाच मिनिटं झालेली आहेत, मस्तपैकी हा सगळा गरम मसाला छान भाजला गेला आहे. आपण आता गॅस बंद करून घेऊया. खूप सुंदर असा घरभर सुवास सुटला आहे या गरम मसाल्याचा. आता आपण जो हा गरम मसाला आहे ना हा एका प्लेटमध्ये या पद्धतीने काढून घ्यायचा आहे आणि थंड करून घ्यायचा आहे. खूप एक्सेस भाजू नका, नाही तर मग त्याचे फ्लेवर्स नाही येत आणि मग तो कडू असा लागतो गरम मसाला. छान आता आपण हे सगळं थंड होऊन करून घ्यायचं आहे. तर मंडळी हा आपण जो गरम मसाला सगळा छान भाजून घेतला होता तो मस्तपैकी थंड झाला आहे. तर आपण हा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे आणि छान अशी बारीक पावडर करून घ्यायची आहे या गरम मसाल्याची. मस्तपैकी आता आपण एकदम बारीक छान अशी पावडर करून घ्यायची आहे. आणि तुमच्याकडे जर असं मिक्सरचं भांडं नसेल किंवा काय तर वेगळे स्पाइस ब्लेंडर येतात, त्यातही तुम्ही छान हे वाटून घेऊ शकता. आता आपण हे मिक्सरला बारीक पावडर करून घेणार आहोत. तर मंडळी आपला हा गरम मसाला छान आपण मिक्सरमध्ये वाटून घेतलेला आहे, मस्त तयार झाला आहे. खूप सुंदर असा सुवास येत आहे. तुम्ही बघू शकताय किती मस्त असा वाटला गेला आहे आणि छान कलर आलेला आहे आणि घरभर इतका सुंदर अप्रतिम असा सुवास सुटलेला आहे ना की तुम्ही विचारू नका. आता ना आपण हा मसाला अशा या बरणीत, मी आता तुम्हाला हा दाखवण्यासाठी फोटो काढण्यासाठी या बरणीत टाकतोय. तुम्ही काय करा, एअरटाईट कंटेनरमध्ये हा भरून ठेवा. आणि ना मी तुम्हाला इकडे सांगू इच्छितो की हा असा गरम मसाला आहे ना हा थोड्या थोड्या क्वांटिटीमध्ये असा फ्रेश बनवा आणि फ्रेश खा, आणि त्याचा टेस्ट खूप सुंदर येते.
आणि साधारणपणे एक सहा महिने हा छान असा राहतो गरम मसाला, वर्षभरही राहतो. पण मग त्याचं कसं असते की त्याचे जे फ्लेवर्स असतात ना ते तितके लागत नाही, म्हणून सहा महिन्यापर्यंत हा छान आपण फ्रेश राहू शकतात. आणि तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही यात हिंगाचे खडे टाकून ठेवा, म्हणजे यात कोणतंही असं कीटक वगैरे लागत नाही. मस्तपैकी आता आपण ह्याचा फोटो काढून घेणार आहोत. छान हा आपला गरम मसाला छान तयार झालेला आहे. तर मंडळी, इकडे हा आपला मस्त झणझणीत आणि मस्त सुवास असलेला छान गरम मसाला तयार झालेला आहे. तुम्हाला हा गरम मसाला कसा वाटला आहे खाली कॉमेंट बॉक्समध्ये मला जरूर कळवा. तुम्ही या गरम मसाल्याची रेसिपी घरी हमखास ट्राय करा आणि माझ्या या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीबरोबर शेअर करा. आणि तुम्ही जर अजून udarbharanला सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब करा. त्याचबरोबर तुम्ही मला Facebook आणि Instagramवरही फॉलो करा, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे.